आज प्रत्येक मतदाराला समजलेलं आहे, जो संविधानाला मानतो, जो लोकशाहीला मानतो, त्या प्रत्येकाला आज कळून चुकलेलं आहे की ईव्हीएमच्या माध्यमातून ही सरकार बसलेली आहे. देशाचा पंतप्रधान जेव्हा पार्लमेंटमध्ये बोलतो, इसकी आज अभी की बात चार सौ के पार हमी आहो. दोन हजार एकोणीसला आपण बघितलं, एक त्यांचे होम मिनिस्टर अमितजी शाह त्यांनी नारा दिला होता तीनशे के पार आणि तीनशे तीन मतदान आहे, तीनशे तीन त्यांचे खासदार निवडून येत आहेत देशामधून. याचाच अर्थ आहे इथे कुठेतरी ईव्हीएमच्या माध्यमातून हे मॅन्युप्युलेट केलेल्या मशीन्स आहेत आणि हे यांचे चारशे खासदार येणार. भारतातील देशातील सर्व विरोधी पक्षांनी या म- निवडणुकीवरती बहिष्कार टाकावा, इलेक्शन कमिशनरला सांगावा आम्ही लोक बहिष्कार टाकत आहोत, इलेक्शन लढणार नाही जर ईव्हीएम मशीन असेल. या सर्व प्रमुख राजकीय नेत्यांनी जे रजिस्टर आहेत नॅशनल लेवलवरती, ह्यांनी अशा प्रकारचं बयान करावं. एक लोक चळवळ देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये रोडवरती आणावी. निश्चितपणे लोक लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज हा बुलंद होईल, न्यायव्यवस्था येथील प्रशासन हे ऐकतील, त्यामुळे येणारं इलेक्शन हे बॅलेटवरती होईल, हे सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. हे जर इलेक्शन आपण जर पुन्हा एकदा हे जे सत्तेवरती असणारे जर पुन्हा बसले तर हे देशामधलं शेवटचं इलेक्शन असेल. पुन्हा एकदा ह्या देशामध्ये गुलामी येईल, एक विचारसरणी येईल, जी मनुवादी विचारसरणी आहे ती येईल. अनेक उदाहरणं आहेत. पार्लमेंट सुप्रीम कोर्टाने जो कायदा केला होता की election commissioner should be neutral one, त्याची अपॉइंटमेंट कशी व्हावी याचे त्यांनी डायरेक्शन दिले होते. ह्या सरकारने पुन्हा एकदा पार्लमेंट बसून त्या जजमेंटला ओव्हररूल केलं. ह्याच्यामधून ह्या सरकारची मानसिकता दिसतंय. हे देखील मेसेज समाजासमोर जायला पाहिजे. म्हणून आज ईव्हीएम हटाव आणि देश बचाव आम्ही नारा दिले.